श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत मिथुन राशीच्या जातकांना संपूर्ण फेब्रुवारी महिना कसा राहणार आहे, या महिन्यात कोणते चढ उतार जाणवू शकतात, कोणत्या बाबतीमध्ये विशेष काळजी घ्यायची आहे, कसं प्लॅनिंग करायचं आहे, तुमचा आत्मविश्वास, शिक्षण, संतती, प्रेमप्रणय, त्याचबरोबर वाहन वास्तूचं सौख्य कसं मिळेल हे संपूर्ण माहिती आपण इत्थंभूत शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर आता आपण समजून घेत आहोत. लग्नस्थानावरून आपण आत्मविश्वास पाहतो, कामाचं नियोजन पाहतो. लग्नस्थानाचे अधिपती बुधदेव ज्यांचं गोचर अष्टमस्थानातनं दहा फेब्रुवारीपर्यंत होईल. अकरा फेब्रुवारी नंतर बुधदेवांचं गोचर भाग्यातनं होईल. अर्थात तुम्हाला आत्मविश्वासामध्ये वाढ झालेली प्रकर्षाने दिसून येईल जेव्हा कुंभ राशीमध्ये बुधदेव जातील. म्हणजेच अकरा फेब्रुवारी पर्यंतचा जो कालावधी आहे, पहिले दहा दिवस हे तुम्हाला थोडंसं कामाचं नियोजन लावताना त्यामधील अस्थिरता जाणवू शकते, कारण लग्नेश अष्टमात्न गोचर जेव्हा करतात त्यावेळेस थोडंसं तुम्हाला अस्थिर करतात, संभ्रमित करतात, कामाचं नियोजन योग्य पद्धतीने होऊ देत नाही. मीटिंगचं प्लॅन करायचं आहे, कुठल्याही गोष्टीमधील महत्त्वपूर्ण डिसिजन घ्यायचे आहेत, काही ॲग्रीमेंट्सवर सह्या करायच्या आहेत, तर अकरा फेब्रुवारी नंतर तुम्ही निश्चित करू शकता, त्यामध्ये तुम्हाला उत्तम यश लाभ प्राप्त होईल. लग्नस्थानावर राहुदेवांची पंचमदृष्टी येत आहे. हा महिना गुंतवणुकीचा आहे. त्याचबरोबर थोडेसे नेत्रविकार किंवा कर्णविकार किंवा त्याबद्दलची चिकित्सा या सगळ्या गोष्टी करण्यासाठीचा आहे. याचं कारण सांगते, राहुदेवांची पंचमदृष्टी जेव्हा धनस्थानावर येते तेव्हा कुटुंबाचं सौख्य मध्यम प्रमाणात आणि याचबरोबर तुम्हाला या महिन्यामध्ये थोडेसे संमिश्र प्रमाणामध्ये तब्येतीच्या तक्रारी डोळ्यांच्या संदर्भातल्या किंवा कर्ण संदर्भातल्या येऊ शकतात. तुम्ही विशेष काळजी त्यासाठी घ्यायची आहे. तृतीय स्थानावरून आपण भावंडांचं सौख्य आणि छोट्याखानी प्रवासाचे योग पाहतो. तृतीय स्थानाचे अधिपती रविदेव ज्यांचं गोचर हे बारा फेब्रुवारीपर्यंत तुमच्या राशी कुंडलीच्या अष्टमातनं होईल आणि तदनंतर ते भाग्यातनं गोचर करतील. म्हणजेच तुम्हाला मोठे प्रवासाचे योग अकरा फेब्रुवारी नंतर सुरुवात होत आहे. अकरा फेब्रुवारी नंतर तुम्ही प्रवास कराल, त्या माध्यमातून एखादी मीटिंग तुमची प्लॅन होऊ शकते आणि त्यातनं सुद्धा यश मिळू शकतं. हा संपूर्ण दौरा तुम्हाला कामानिमित्त मोठ्या स्वरूपात होऊ शकतो. नोकरीनिमित्त किंवा कामानिमित्त, व्यवसायानिमित्त तुम्हाला फिरण्याचे, पर्यटनाचे योग या महिन्यात जास्त प्रमाणात आहेत. गायन, वादन, नृत्य, कला या संदर्भातील काम करणारा वर्ग, त्याचबरोबर मीडिया क्षेत्राशी रिलेटेड काम करणारा वर्ग यांच्या सगळ्यांसाठी सांगू इच्छिते, रविदेवांचं जेव्हा भाग्यातनं गोचर होईल त्यानंतर तुम्हाला संधीचा कालावधी सुरू होत आहे. तुम्ही जे काम करताय त्याच्यामध्ये एखादी योग्य संधी तुम्हाला प्राप्त होऊ शकते आणि त्या संधीचं तुम्हाला सोनं करून घ्यायचं आहे. लग्नस्थानावरनं आपण जेव्हा आत्मविश्वास पाहतो तेवढाच परिश्रम आणि पराक्रम आपण तृतीयावरनं पाहतो आणि हे दोन्ही ग्रह तुम्हाला भाग्यातनं जेव्हा साथ सोबत करतील, रवी बुधाचा आदित्य योग होईल, त्यावेळेस तुम्हाला विशेष फळ प्राप्त होईल. तुम्ही जे केलेलं काम आहे त्या कामाचा मोबदला तुम्हाला मोठ्या स्वरूपात मिळवून देण्यासाठी. चतुर्थ स्थानाकडे जाऊयात. चतुर्थ स्थानावर आपण वाहन वास्तूचा आणि मातृसौख्य पाहतो. या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी कन्या रास येते.
केतुदेवांचं गोचर कन्या राशीतनं चतुर्थ स्थानातनं होत आहे. चौथ्या घरातले केतुदेव थोडेसे तुम्हाला आईबद्दलची तब्येतीची काळजी किंवा इतर काही विचारांची देवाणघेवाण होताना चिडचिड होणं किंवा तुम्हाला त्यां तुमचं म्हणणं किंवा त्यांचं म्हणणं तुम्हाला न पटणं अशा काहीशा गोष्टींमुळे वाद होणं असे खूप प्रसंग निर्माण होत असतील. बुधदेवांचं गोचर जेव्हा भाग्यातनं होईल त्यानंतर तुम्हाला ही परिस्थिती सुधारलेली दिसेल. म्हणजेच अकरा फेब्रुवारीपर्यंत तक्रार निर्माण होणं किंवा त्यांच्या आरोग्यासंदर्भात काळजी निर्माण होणं असे कुयोग तुम्हाला संभवत आहेत. परंतु बारा फेब्रुवारी नंतर मात्र हे कुयोग संपुष्टात येतील. वास्तू खरेदी करायची, वाहन खरेदी करायची अशा वर्गांसाठी सांगू इच्छिते, तुम्हाला बारा फेब्रुवारी नंतरचा कालावधी उत्तम आहे. पंचम स्थानाकडे जाऊयात. पंचम स्थानामध्ये तूळ रास, हे शुक्रदेवांची रास आणि शुक्रदेवांचं गोचर राहुयुक्त दशम स्थानातनं होते. राहुयुक्त शुक्र तुम्हाला विशिष्ट फळ प्राप्त करून देतो, ते म्हणजे संशोधक वृत्ती वाढवणं, चिकित्सा वाढवणं, जिज्ञासा वाढवणं, काय आहे कसं आहे किंवा कितीपर्यंत अभ्यास केला पाहिजे, अजून किती संघर्षाचा कालावधी आहे, या सगळ्या गोष्टींचा विचारही करायला लावतो. आणि याचबरोबर तुम्हाला काही अंशी एखाद्या गोष्टीचं विचार मंथन जास्त केल्यामुळे थोडंसं मायग्रेनचा त्रास किंवा चिडचिड होणं असा काहीसा त्रास होऊ शकतो. म्हणजेच हा महिना शिक्षणाच्या दृष्टीने संमिश्र आहे. यामध्ये बदल होऊ शकतो, तो म्हणजे तुम्हाला या महिन्याच्या पंधरा तारखेनंतर यात बदल जाणवेल. तुमची होणारी चिडचिड शमेल, कारण लग्नस्थानामध्ये मंगळदेव आहेत, त्यामुळे तुम्हाला थोडासा राग व्यक्त होणं, चिडचिड होणं या गोष्टी साहजिक आहेत. पण राहुयुक्त शुक्र असल्यामुळे या गोष्टीमध्ये प्रचंड वाढ होते. परंतु यावरती मात करण्यासाठी कोणते उपाय करावेत आणि शिक्षण उत्तम होईल, अभ्यासातलं लक्ष डायव्हर्ट इकडे तिकडे होणार नाही, यासाठी काय उपासना करायची आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. तुम्ही कॉमर्स किंवा सायन्स साईडने शिक्षण घेताय, तुमच्यासाठी हा महिना संमिश्र आहे. परंतु तुम्ही जर आर्ट्स साईडने शिक्षण घेता किंवा कला क्षेत्रामधील शिक्षण तुमचं सुरू आहे, तुमच्या सगळ्यांसाठी हा योग शुभ म्हणता येईल. राहुयुक्त शुक्राचा जो विषयोग होतो त्या माध्यमातून तुम्हाला थोडीशी चिडचिड होतीये, परंतु राहुयुक्त शुक्र तुम्हाला नवीन संधी सुद्धा निर्माण करून देणार आहेत, ती तुमच्या व्यापारासाठी. तुमचं आत्ता नुकतं शिक्षण पूर्ण झालंय, नोकरीच्या संधीत तुम्ही आहात, प्रतीक्षेत तुम्ही आहात, तुमच्यासाठी सुद्धा हा संपूर्ण महिना एक संधी घेऊन येणार आहे. याचबरोबर प्रेम प्रणयाचे योग सुद्धा आपण या पंचम स्थानावरनं पाहतो. प्रणयाचे शुभ संकेत आहेत, कारण तुमचे पंचमे शुक्र आहेत आणि ते स्वतःच्या उच्च राशीतनं गोचर करतायत, त्यामुळे प्रणयाचे योग अतिशय उत्तम आहे. तुम्ही एकमेकांना साथ सोबत कराल, एकमेकांच्या सोबत जास्तीत जास्त वेळ व्यतीत कराल आणि हा संपूर्ण महिना तुमच्यासाठी आनंद प्राप्त करून देणार आहे. याचबरोबर या स्थानावर आपण संततीचं सौख्य पाहतो. जे दाम्पत्य संतती इच्छुक आहेत अशा वर्गांसाठी हा महिना संमिश्र आहे. यासाठी तुम्हाला तुमची जन्मलग्न कुंडली तपासून घेणं आवश्यक आहे, त्यावरनं विशेष माहिती मिळू शकते. परंतु राशी कुंडलीनुसार संततीचं सौख्य कसं आहे ते मात्र आपण जाणून घेऊ शकतो आणि त्या दृष्टीने विचार केला तर नक्कीच तुम्हाला तुमच्या संततीचं सौख्य उत्तमरित्या मिळेल. षष्ठ स्थानात असणारे वृश्चिक रास आणि मंगळदेवांचं गोचर लग्नात न होतंय, लग्नातनं जेव्हा मंगळदेव गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला खरेदी विक्रीचे योग मोठ्या स्वरूपात आणतात, आरोग्याच्या तक्रारी कमी करतात, किरकोळ प्रमाणात उष्णतेचा त्रास होऊ शकतो किंवा उष्णता शरीरामध्ये जास्त तयार होऊ शकते, ह्याचे काहीसे तुम्हाला परिणाम अनुभवायस येतील, परंतु मोठ्या स्वरूपात हे कुयोग नाही. तापाचे विकार या महिन्यात होण्याची शक्यता थोड्याफार प्रमाणात आहे, कारण लग्नातनं मंगळदेव जात आहेत. याचबरोबर तुम्हाला या संपूर्ण महिन्यात तुमचा व्यापार व्यवसाय जर तुम्ही कन्स्ट्रक्शन संदर्भातले काम करताय किंवा जागा खरेदी विक्री संदर्भातले करताय तर त्यामध्ये मोठे लाभ प्राप्त करून देण्यासाठी मंगळदेवांची कृपा. सप्तम स्थानाकडे जाऊया. सप्तम स्थानावरून आपण जोडीदाराचं सौख्य पाहतो. सातव्या घरामध्ये असणारी धनुरास, गुरुदेवांचं गोचर वृषभेतनं होतंय आणि शुक्रदेवांचं गोचर मीनेतनं होतंय. शुक्रदेव हे उच्च राशीचे आहेत आणि गुरुदेव हे त्यांच्या राशीतनं गोचर करतायत, शत्रू राशीतनं. त्यामुळे हा महिना संमिश्र आहे. तुम्हाला या महिन्यामध्ये थोडेसे आर्ग्युमेंट्स होऊ शकतात, विशेष नाही, परंतु तुमच्या जोडीदाराच्या आरोग्यासंदर्भात किंवा त्यांच्या करिअर संदर्भात तुम्हाला थोडीशी काळजी चिंता जाणवू शकते आणि त्यानिमित्त तुम्ही संवाद करू शकाल आणि तो संवाद वादाकडे घेऊन जाण्यासाठी मंगळदेव प्रवृत्त करू शकतात. म्हणून विशेष काळजी घ्यायची आहे. नात्यामध्ये दोघांनाही समजून घेताना किंवा कम्युनिकेशन करताना विषय वादाकडे जात असेल तर शांतता ही सगळ्यात महत्त्वाची तुमच्यासाठी हा सल्ला राहील. याचबरोबर भागीदारीचे व्यापार करताना सुद्धा हा महिना उत्तम आहे. तुम्हाला तुमचा व्यवसाय डेव्हलप करायचा आहे, कारण राहुदेव तुमच्या दशमातनं गोचर करताय, त्यामुळे तुम्ही सतत सातत्याने विचार करता की नवीन काय करता येईल, आपल्या व्यापारासाठी आपण काय नवीन घेऊन येता येईल, कुठली मशिनरी खरेदी करता येईल, कुठला व्यवसाय आपण मोठ्या स्वरूपामध्ये कोणत्या स्वरूपात काम करून तो घेऊन जाऊ शकू, याबद्दलचे विचार तुम्हाला सातत्याने येत असतात. परंतु आता त्याच्यामध्ये थोडंसं आणखीन वाढ होऊ शकते. लग्नस्थानामध्ये मंगळ आहे आणि ते सप्तम दृष्टीने सातव्या घराला पाहतायत, त्यामुळे त्या व्यवसायाकडे तुम्ही विशेष लक्ष देणार आहात की हा या पद्धतीने काम झालं पाहिजे आणि भागीदारीत व्यवसाय तुमचे पुढे घेऊन जाता आले पाहिजेत. दोघांच्या सहकार्याने तुम्ही तुमचा व्यवसाय मोठा करू शकाल. भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्यस्थानावर आपण शुभ संकेत आणि आध्यात्मिक प्रगती पाहतो, नोकरीचे योग पाहतो. नोकरी संदर्भात आपण सुरुवातीलाच बोललो आहोत की नोकरीचे योग उत्तम आहे. आध्यात्मिक प्रगती तुम्हाला या महिन्यामध्ये साधता येणार आहे, कारण कारण रविदेव आणि बुधदेवांचा बुधादित्य योग बारा फेब्रुवारीपासून या ठिकाणावरून होत आहे. जेव्हा बुधादित्य योग होतो त्यावेळेस तुम्हाला थोडीशी तीर्थयात्रा, पर्यटन या सगळ्या गोष्टी घडवतो आणि त्याचबरोबर आध्यात्मिक उपासनेमध्ये मन रमवतो. या ठिकाणी असणारी कुंभरास, शनिदेवांचं गोचर सुद्धा तिथूनच आहे, त्यामुळे आध्यात्मिक उपासनेसाठी हा महिना उत्तम आहे. त्याचबरोबर शुभ संकेताच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना उत्तम आहे.
व्यवसायाच्या दृष्टीने विचार केला तर व्यवसाय स्थानामध्ये मीन रास येते. राहुदेवांचं गोचर आणि शुक्रदेवांचं गोचर दशमात आहे, त्यामुळे व्यवसाय तुम्हाला मोठा करण्यासाठी तुमचे प्रयत्न राहतील. या महिन्यामध्ये खरेदीचे योग जास्त येतील. मोठ्या स्वरूपात तुम्ही तुमच्या व्यवसायासाठी खरेदी करणार आहात आणि त्या माध्यमातून तो खरेदीचा योग जो आहे या माध्यमातून खर्च होऊ शकतो. म्हणजे सकारात्मक खर्च मोठ्या स्वरूपात करून तुम्ही तुमचा व्यवसाय हा उच्च स्तरावरती घेऊन जाऊ शकाल. या महिन्यात खरेदीचे योग उत्तम आहेत. या महिन्यात केलेली खरेदी तुम्हाला नक्कीच उच्च स्तरावर तुमचा व्यवसाय घेऊन जाण्यासाठी उत्तम राहील. गोड पदार्थ, द्रव पदार्थ, कॉस्मेटिक या संदर्भातील व्यावसायिक वर्ग यांच्यासाठी हा संपूर्ण महिना उत्तम आहे. व्यवसायामध्ये तेजी प्राप्त होणं, व्यवसायातनं लाभ प्राप्त होणं उत्तम योग तुम्हाला आहेत. याचबरोबर तुम्ही सुवर्णकार असाल किंवा तुमचं सोन्या सोन्या चांदीचं शॉप असेल तर तुमच्यासाठी सुद्धा उत्तम स्थिती या महिन्यात आहे. याचबरोबर आपण लाभस्थानाकडे जाऊयात. लाभाचे योग कसे आहेत, प्रमोशनचे योग आहेत का, हे दोन्ही आपण या अकराव्या घरावरून पाहत असतो. ज्यांचे योग या महिन्यामध्ये उत्तम स्थितीमध्ये आहेत, त्याचबरोबर लाभप्राप्ती सुद्धा मोठ्या स्वरूपात आहे. व्यापारातनं, नोकरीतनं मोठे लाभ प्राप्त होणं, त्या निमित्ताने परदेशात जाण्याचे योग सुद्धा उत्तम आहेत. ज्यांना परदेशात जायचंय आणि तुमचा व्यवसायानिमित्त किंवा नोकरीनिमित्त तुम्हाला जाण्याची संधी प्राप्त होत आहे, परंतु ती मिळत नव्हती, तर ती या महिन्यात मिळू शकते. तुम्ही त्यासाठी प्रयत्न नक्कीच करू शकाल. आता आपण उपासनेकडे वळूयात, कारण या महिन्यात उपासनेची जोड थोडीशी द्यायची आहे. लग्नस्थानामध्ये मंगळदेव आल्यानंतर काय होतं, क्रोध वाढतो. याचबरोबर कामाची नियोजन क्षमता तुमच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात प्राप्त होते, कारण मंगळ हा लीडरशिप करतो. मंगळ हा सेनापती ग्रह आहे. प्रत्येक गोष्ट धैर्याने, निश्चयाने करणं आणि पटकन ती प्राप्त झाली पाहिजे, लगेचच ती पूर्ण झाली पाहिजे अशी जिद्द निर्माण करून देतो. पण याचे काही दुष्परिणाम सुद्धा प्राप्त होतात. मग हे दुष्परिणाम तुमच्या बाबतीमध्ये होऊ नयेत यासाठी गणपती स्तोत्र वाचन करा, म्हणजे तुमच्या क्रोधावरचं नियंत्रण सुटणार नाही आणि त्यामुळे कोणाचंही मन दुखावलं जाणार नाही. याचबरोबर तुम्हाला या संपूर्ण महिनाभर मारुती स्तोत्राचं पठण करायचं आहे. मारुती स्तोत्र पठण केल्यामुळे तुम्हाला भाग्यस्थानामधील शनी महाराज हे अधिक बळ प्राप्त करून देतील, तुमचा भाग्योदय घडवतील, नोकरीची संधी प्राप्त करून देतील, व्यवसायामध्ये मोठे लाभ प्राप्त करून देतील. म्हणून या संपूर्ण महिनाभर तुम्हाला मारुती स्तोत्राचं पठण करायचं आहे. ज्यांना विवाह करायचा आहे त्यांच्यासाठीचा बारावा गुरु सुरू आहे. बाराव्या गुरुमध्ये विवाहाचं कार्य सिद्धीला जाताना थोड्याशा अडचणी येतात, विलंबाने विवाहाचं कार्य सिद्धीला जातं. मग तुम्ही काय करायचं आहे तर तुमच्यासाठी या संपूर्ण महिनाभर दत्त महाराजांची उपासना करणं अतिशय योग्य ठरणार आहे. आपण समजून घेतलं राशी कुंडलीनुसार ग्रहांचे योग कसे आहेत आणि तुम्हाला ते कसे लाभ प्राप्त करून देतील. तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी येत आहेत, समस्या येत आहेत, तर त्यातनं तुम्ही जाताना मार्गदर्शनाची आवश्यकता तुम्हाला वाटत असेल नक्की मला संपर्क करू शकता. माझा संपर्क क्रमांक मी दिलेला आहे. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, चॅनलला जाऊन भेट द्या. अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी आहेत. स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.